नमस्कार, Marathi mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आता गावात आहे, गावाकडे आली आहे. तर गावाकडचा मी पहिला व्लॉग बनवते आणि सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि खूप छान असं वाटायला लागले. किती मस्त वाटते बघा, हिरवं हिरवं गार, डोळ्याला सुखावणारं. या अपोजिट उन्हाळ्यात असं असतं. पण चला, आज एक विशेष गोष्ट आहे, bhaubij आहे, ताई पण येणार आहेत, त्यामुळे मला ताईला मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. मुलं पण लवकर आज उठलीत आणि खेळायला लागलीत आणि किती छान वातावरण आहे बघू शकता तुम्ही. तर आजचा मस्त बेत बघा, आज काय बनवते. ज्या वेळेला आम्ही गावाकडे सगळेजण असतो तर आमचं जास्त करून ठरलेलं असतं काही ना काही नॉनव्हेज वगैरे, कारण कोण ना कोण पाहुणे पण सारखे येत असतात. मी आपलं असं करून ठेवते, एकदाच मस्तपैकी खोबरं खिसायचं, भाजून ठेवायचं, तीळ वगैरे भाजून ठेवायचे, म्हणजे सारखं सारखं ताप पडत नाही करायला, पटकन काम पण होऊन जातं. तर इकडं मी आता मस्त खोबरं वगैरे भाजून घ्यायला लागली आणि मसाल्याची तयारी करायला लागली, कारण आज बनवणार आहे मी मटण करी आणि चिकन खरडा. तर म्हटलं चला खूप दिवसातून वेगळं काहीतरी ट्राय करावं आणि त्याची माझी इकडं तयारी चालू आहे, मसाला वगैरे बनवून घ्यायची. इकडे मस्तपैकी चिकन खरड्याची तयारी चालू आहे, मसाला मस्त भाजायला लागली मी. एका साईडला चिकन शिजून तयार आहे, एकीकडे मटण शिजायला लागले. आणि तुम्ही म्हणत असाल की मटण चिकन एवढं जास्त एवढा का बेत, तर तुम्हाला कळेलच, कारण मोठ्या ताई येणार आहेत, 2 नंबरच्या ताई येणार आहेत, भाजी कंपनी पण आहे आज. आणि ताईंनी इकडे चपाती आपलं घेऊन बसलेत, तयारीला लागलेच. तर आमची अशी तयारी चालू होती आणि इकडे हॉलमध्ये कार्यक्रम चालू होता.
कवा आले लय दिवस झालं.
आरू कुठे गेली?
आरूची पण करा. आरू बाई
आरू बोल.
अरे या इकडे.
आता तू येते म्हणल्या सगळ्या संगच करा म्हणलं.
आबा कसं बनवले, कसलं छान. त्यानंतर 2 नंबरच्या ताई संध्याकाळी आल्या होत्या आणि 3 नंबरची ताई आहे ती साऊथ इंडियामध्ये होती. तर असा झाला भाऊबीजेचा कार्यक्रम. आणि अगदी दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी आम्ही आलो होतो शेतात, कारण असं आहे की यावर्षी जवळच्याच जवळच्या शेतामध्येच भुईमुग केला होता आणि आम्ही सगळेजण घरात आणि शेतात पण भरपूर काम होतं. बायका येत होत्या शेतात भुईमुग काढायला, तर यांना म्हटलं आपण जाऊया शेतात आणि सकाळ सकाळचं जाऊन लवकर भुईमुग उपसून काढून ठेवून येऊया आणि बायका वगैरे त्या शेंगा काढतील. म्हणून आम्ही सकाळी 7 वाजता आलेलो आहे शेतामध्ये. आणि मला मोह नाही आवरला याचा व्हिडिओ बनवण्याचा, इतकं सुंदर वातावरण होतं आणि पहिल्यांदाच शेतात मी आज आली काहीतरी काम करायला. आणि 9 वाजलेत आता, बायका पण आलेत आणि आता उद्या येणार आहे मी अजून. तर म्हटलं आता घरी जाऊया चला. घरी येऊन घरातलं काम वगैरे झालं, त्यानंतर आटपाडीला थोडंसं काम होतं आणि म्हणून आम्ही निघालो होतो. तर हा माळरान बघू शकता कसा आहे, आता हिरवगार तर दिसते, उन्हाळ्यात त्याचं उलट चित्र असतं. आटपाडीतलं काम वगैरे झाल्यानंतर येत होतो, लक्षात आलं की पुतणीचा बड्डे आहे आणि तिच्या बड्डेसाठी आम्हाला केक घ्यायचा होता. तर केक शॉपमध्ये गेलो, केक वगैरे घेतला आणि लगेच घरी आलो, कारण सगळेजण वाट बघत होते. आणि हे आमची बारकी सगळी चिल्ली पिल्ली पण खेळत आहेत आणि मोठी सगळेजण आम्ही जेवढे घराजवळचे सगळे एकत्र असून काय असेल तर सेलिब्रेशन करत असतो. आणि बाकीची सगळी पुतणे कंपनी आहे जी की खूप छान खूप कूल आहे आणि थोडं आम्ही सेमच यायचं आहे, थोडं कमी म्हटलं तरी, त्यामुळे आमची सर्वांची बॉन्डिंग खूप छान आहे. उन्हाळ्याची सुट्टी असो किंवा इतर सुट्टीत ज्यावेळी आम्ही एकत्र भेटू किंवा कोणाचं फंक्शन लग्न असेल तर आम्ही एवढी धमाल करत असतो ना, म्हणजे असं दुसरीकडे कुठं जायची काही गरज.
तिकडे आमचं लय बाई.
अरे फोटोच्या नादात तिचं नाकाला सगळं.
बस बस पोरा.
साक्षीचा बर्थडे झाल्यावर इथं मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि आता केक मुलं वाट बघत होती केक कधी खायला मिळतोय. तर आज वडापावची party होती, केक वडापाव सगळ्यांनी मस्त ताव मारला. आणि आज मेन party आहे बॉईज लोकांची, त्यामुळे त्यांना गडबड होते. इकडे सगळे एन्जॉय करायला लागलो.
दिसतच नाही.
थांब की <laughs> वडापाव.
मी दिसतच नाही नीट. खाणार आहे का कोण?
दिवाळीला आमच्यात पण आमची त्यात सगळी जत्रा आमची.
हा आता दिसतोय तू.
आता नक्की.
साक्षीचा बर्थडे झाला की या लोकांची घाई बघा, कारण यांची आज होती party आणि आम्ही मस्त यांच्या साईडला बसून गप्पा मारतोय, यांचं मस्त आपलं चालू आहे. मी आज एक विशेष गोष्ट दाखवते. हे आमचं रूम आहे आणि हा <laughs> अंड आमच्यात एक कोंबडी इथे इथे आणि अंड इथं दररोज एक घालून जाते. तर हा माझा गावाकडचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.